नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव गोरे आदित्य, मी बायर बीड जिल्हा सुपरवायझर. तर आज आपण पैठण शिवारामध्ये सोयाबीन पीक पाहणी करत आहोत. तर आपण आपल्यासोबत पैठण शिवारातील प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांच्या शेतामध्ये बायर कंपनीचं फेनॉस, बोनस व इग्निटस हे औषध त्यांना आपण फवारणीसाठी दिलेलं होतं. तर त्यांची प्रामुख्यानं पहिली अडचण होती की त्यांचा सोयाबीनचा प्लॉटची अतिरिक्त उंची होत होती. तर आपण बायर कंपनीच्या इग्निटसचा रिझल्ट त्यांना कसा आला हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मामा, तुमचं आमच्या शेतकऱ्यांना नाव आणि गाव सांगा.
नमस्कार. चंद्रकांत बाबूराव चौधरी, तालुका केज, जिल्हा बीड.
तर तुम्हाला बायर कंपनीचं इग्निटस तुम्ही वापरले तर त्याचा रिझल्ट कसा आला?
चांगला आला.
पहिली परिस्थिती कशी होती प्लॉटची?
पहिली उंची जास्त होली होती, आता उंची बेंची लेवलमध्ये आहे.
हा, हा.
हां, आणि माल चांगला झुकला.
तर आपल्यासोबत शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या प्लॉटची अतिरिक्त उंची भरपूर होत होती, तर त्यांनी आपलं इग्निटस वापरून त्यांचा अनुभव आपल्याला सांगितला आहे. तर तुम्ही एक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की त्यांच्या सोयाबीनची परिस्थिती सध्या कशी आहे. सोयाबीनला व्यवस्थित फुटवे पण झालेत आणि फुल लागण पण भरपूर झालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. सोयाबीन त्यांच्या शेतात आता आपण परिस्थिती पाहत आहे की पानं कमी व फुलांची संख्या जास्त अशी सोयाबीनची परिस्थिती झालेली आहे. तर माझं या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम पैठण परिसरातील सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की जर तुमच्या पण शेतामध्ये सोयाबीनची जर अतिरिक्त वाढ होत असेल तर तुम्ही तुमच्या फवारणीमध्ये बायर कंपनीचं इग्निटस हे औषध वीस लिटरचा जर तुमचा फवारा असेल तर दहा एम एल प्रति वीस लिटरच्या फवाऱ्यासाठी एवढं प्रमाण वापरून तुमच्या शे- शेतातील सोयाबीन पिकात होणारी जी काही अतिरिक्त वाढ आहे ती वाढ तुम्ही थांबवू शकता आणि आमच्या आमच्यासोबत असलेल्या शेतकऱ्यांसारखा तुम्हीही तुमच्या शेतामध्ये चांगला अनुभव घेऊ शकता. धन्यवाद.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
पाणी घ्या. सोयाबीनची वाढ थांबवा. सोयाबीनची वाढ थांबवा.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या.
सोयाबीनची वाढ थांबवा.
एकजुटीनं पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या.